तालुक्यातला मोठा तलाव आहे, पाझर तलाव आहे ना, हा तलाव आहे.
तलाव आहे हा.
सांडातलं पाणी कुठलं आलंय? ते सांड आहे का? का पाटाचं पाणी तळ्यात सोडलंय? जमलिंग होतंय लई साप पकडल्यामुळे इथं मग यायचं कुठं हे कळत नाही.
हा, म्हणूनच तुम्हाला उत्तर सांगतो.
मित्रांनो, हे गाव येतंय नांगोळं, तालुक्यातला जो सगळ्यात मोठा तलाव आहे त्या ठिकाणी आहे. आणि मानवस्थित साप आला की रेस्क्यू करावा लागतोय. ते झाड दिल्यामुळं माझ्या लक्षात आलं. आणि त्या फरशी खालीच आलाय.
काय यात जाऊन बसलो, ह्याच्या आले होतं जाईल म्हणलं तिकडं आम्ही डवस ना या ह्यात बसलो.
हम्म. धरचीला का नाही?
जरा मी जळला नाही मग कशाला अक्षर झालं नाही, चार पाच महिने झालं. आता उभा राहायला आता उभा राहायला लागलोय.
झाला. अरे अरे अरे,
पाच महिने घरात झोपून होतो.
ते घर आपण बदललं तिकडं.
आपलं गाव मावशीचं घर, आपलं
हा चुकलंय तेच म्हटलं,
माझं घर तिकडे राहिलं.
आत्ता लक्षात आलं. चला,
हा ह्या बस ढकललं.
त्या खाली गेल्या.
सचिन पलीकडे वड, धरून वड पलीकडे, हाताने धरून वड, ते धरून वड पलीकडे. त्यांना कशाला हाताने वड पलीकडे.
बारडू काढू काही.
हा हाताने पलीकडे वड रे.
चांगलं कष्ट के हे सर दे हाताने काढ थांब.
ए हाताने पलीकडे ढकल की नुसतं सचिन, ते थोडंसं पलीकडे ढकल.
काय
वायराची पिशवी एक आणा दीदी, तोच असणार.
वाढू द्या, पलटीच मारायचे.
काय झालं?
वायराची पिशवी एक थैली आतली.
काढायचं म्हणतात
हा ती तुम्हा वास वास येतोय, वास येतोय, तेच आहे.
काय तुळशी हा तो वास येतोय तोच आहे, त्यांनी ओळखला.
हा तेच
हे हे पाहिजे आपल्याला.
तेच आहे. वास नाही
त्या तुळशी का वृंदावन काढायचंच आहे.
हा काढायचा दुसरा कट्टा आहे तिथं.
ते म्हणतात काढायचं.
पण मग
नाही नाही असू दे.
नको, छान आहे तुळस.
ती पलटी कशी मारायची? ही ही वीट काढली म्हणजे लगेच बाहेर येते होय.
ए दिव्या, कापडाची पिशवी ती घे. तिकडे वडले तुळशी इथं पलीकडे पलीकडे मोकळं जा. वडा
वायराची पिशवी घेतल्यास का सर दे.
पिशवी द्या.
पिशवी द्या कापडी, वायरच्या नाही कापडी द्या कसली तर. कसं आहे ती
तुळस की सुंदर आहे, मस्त.
झाडं पाहिजे रोप ह्याच्यापेक्षा भारी आहेत आपल्याकडे एवढी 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 बारकी.
तुम्ही दिलते की मला एक रोप सुंदर ते
हा कमळाची पण आहेत बघा आता तयार केले.
कमळ द्या की जाताना कमळ एक घेऊन जाऊया पाण्यात टाकायला.
हो घेऊन जाऊ.
काका गई उठली.
की
काढून
अरे गेलं का काय?
हा
नाही.
असेल वर बिर गेले का बघा.
I I I
वरच गेला असेल बहुतेक सकाळचा.
त्यात पोकळातच शिरलेला आहे ते.
मोठा आहे का छोटा आहे?
खाली नाही गेला.
करंगळीला.
छोटा आहे, एवढा एवढा एवढा. तिकडे नाही पोकळ पण
कॅमेरा घे स्वतः, ते जाईल पळून.
नाही पळून जात नाही ती.
आम्ही लक्ष ठेवत असतो त्यातच गेली हो.
खाली नाही, वरच असेल. खाली जायला जागाच नाही खाली पण दिसत नाही.
हम्म. खाली जायचं काय विषय येत नाही, खाली माती जाईल.
त्यात
तुळशी कट्टा फोडायचा म्हणजे नको वाटतंय.
तर तिथं कुठं सांदड पण दिसेना ना.
वर वर तुमच्या हातापाशी अंदर आहे ना का वर होती. हा
तिथं खुरपं देता एक.
होय, तिथं होतं कुठं
खुरपं खुरपं द्या वहिनी. ते ते मेघ द्या.
कुठे?
तेव्हा मेघ आहे.
नवीत नाही काय? हो हो,
त्यात आत बसला असेल.
हो, पोकळ कशात पण बसतंय. काय काम लागेल या सापांना, खरंच भैया सांगता येत नाही.
काय सांगता येत नाही. हो
बसले.
बेडूक मामा आला आणि हा श्रद्धेचा प्रिय बेडूक
हाय ना का बेडूक मामा हाय ना होय म्हटलं
ये बाई.
मामा.
हा साप धरते आणि भेट्यावे.
टाका कशाला काय खान.
सकाळी बेडूक धरून आलोय अलकोडला.
त्याला भेट
ही पिशवी घ्या.
आणि तुळशी कट्टा फोडून किती सुंदर दिवड जातीचा साप आहे बघा.
तेवढ्या जाग.
सुंदर असा साप आहे की होता.
आहे किती काय
आणि तुळशी वृंदावन फोडून हा साप काढावा लागलेला आहे. आणि शेतीत थोडी जरी अडखळ राखली, झाडं लावणं योग्य आहे.
एवढ्यात गेलं का काय? तुला म्हणलं वर गेले मी सांगायला अगोदर अशी नोकरा
काय आहे काय वाघ?
किती सुंदर आहे बघा हा
हाय की
काय
दिवड आहे साप. चावतोय फास्ट पण चावतोय.
हा इथं चावता येतं पण तो कोणत्याच सरदार चावता येतं आणि दुसऱ्या माणसानं धरून ओढलं चावल्यावर
चला चावला आता. हा तुम्ही लक्ष दिलंय,
चावला पण असं धरून ओढलं, सगळं दात उठला इथं.
लय खरं वाटतंय. स्टिक घे बाळा, स्टिक ना हलव त्याला, आत घालवू नको आता.
आत नाही, आत आत पोकळ नाही आता.
कलर छान आहे.
अगं ते मला दिसेना की मग बाहेरून बघाय नव्हे तुला.
चावायचं लय वाटते. हाय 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 फरशी घे. फरशी खाली त्या फरशी त्या अलीकडल्या फरशी खाली त्या ह्या फरशी खाली तिथं
त्या अलीकडल्या फरची, बारक्या बारक्या फरची त्या ह्या अलीकडल्या. नाही नाही त्याच्या खाली नाही अहो
ह्या फरशी खाली मावशी.
फरशी टाकली.
अलीकडे आले.
हाय बघा हाय.
चावतंय लय वाटतं, लय चिडका असते ती.
ए हाताकडे आले.
हा, चावलं तुला माझ्या देखत चावलंय.
लय म्हणजे खतरनाक.
उड्या मारायला इथं का तिकडं उड्या मारायला लागले हाय का?
आणि त्याचा कलर बघा, ते इकडे बघून पण चावालय.
हा तेव्हा लय वाईट चावते ती, इथं चावलं तिला. याच्यापेक्षा मोठं दो- दोन धरली जाईल, दोन एका ठिकाणी
दिदीला
कुठं कसं काय साप.
आहे की तेव्हा.
दोघं उड्याच मारायला.
तिकडं जाईल. <laughs> दार लावून गेली का ती? खरं नाही रे पांडुरंगा.
तुमची जात
दिवड
लय चे- वास लय घाण येतो त्याचा.
स्टिक द्या.
ठीक आहे.
धरा.
थांबा थांबा.
वास लय मोकळा असतो त्याचा.
कवाच ना असंच करायला या.
असं ते उड्याच मारला असतं. सगळ्या चिडकाय बरं ती.
लांबड.
होय
रागेट स्वभावाचा आहे.
बघताय ना बाबा.
त्याला का आता करंट देणार असा?
हा,
होय, घरात घ्यायचं
आणि आणि
करंट द्यायचा.
झाड सोडायचं.
आणि काय?
अगं ती धरायचं आहे कर ए, नाही, तो ती इलेक्ट्रिक आहे, त्याला लाईट आहे.
हा
चावाय बघा लागला.
कशाला
त्याला
हे लाईट कुठं आहे ती?
लाईट कुठली?
मग ती वायर कशाची आहे?
नाही त्यांची. हा, बाहेर
वायर कुठं आहे?
मला वाटलं करंट देणार होता
हा, करंट येते.
एकदा धरलं का नाही, धरल्या धरल्या पहिलं त्या पोरग्याने घेऊन हातात.
भारतरत्न पुरस्कार देऊया दिदीला. हा भारतरत्न.
बाई,
काय ती व्या एवढी ती शाळा जाते.
लय चावतय जोरात,
लय चिडका लय चालते मी, लय चिडक, सगळ्यात चिडका साप आहे, लय चिडक.
दोघं ती मला शेपूट तुटलाय त्याला.
पण सर्दीपेक्षा कमी चिडकाय.
कुठं
सर्दी लय चिडत्या.
हा
नाही तुटला.
जरा तुटलाय नग बस.
अहो नाही वहिनी तुटला.
सापाचा प्रकार आहे आपल्याला नाही.
शेपाट धरलं, शेपाट तोडून पळतय.
पण तसंच झालंय इथं आता फरशी तुला ते तोडून टाकून पळतय ती.
हा
तो सुटत नाही, ती तोडून टाकून तेच ती पळते.
हा
आता मग ती कसं घेऊन जाणार आता? झाडच कसं आहे.
भरणी भरणी ती डायरेक्ट
कसं आता काय काय नको त्या पिशवीत दिदी बसतोय.
नुसतं पिशवीत.
छोटा दिवड आहे हा. घालतो पहिला लगेच.
घालतोस.
पिशवीत घालतो पहिल्यांदा असं.
छोटासा दिवड होता हा, जास्त मोठा नव्हता. आणि मोठा जरी असला आणि छोटा जरी असला, दिवड साप हा चावायचं म्हणजे त्याचं खासियतच आहे चावणे. पहिला जरा कशाचा जरी स्पर्श वगैरे झाला तर चावायला येतो. आणि हा पण भरपूर असा चिडलेला आणि छोटा असल्यामुळे लवकर हातात येत नव्हता. पिशवी घेऊन त्याला व्यवस्थित पकडलेले. आणि इथं <clears throat> तुळशीचा कट्टा होता, सुरुवातीला बघितला असेल. आणि त्याच्यामध्ये गॅप होता जाऊन बसायला आणि विटांचा मातीचा गारवा होता. आणि ते शेजारी व्हिडिओमध्ये दाखवले सुरुवातीला तळ आहे, तळ्यामुळे बिनविषारी दिवड जातीचे साप पाण्याच्या एरियामध्ये भरपूर असतात. आणि इथं साप पकडले दिवड जातीचे. आणि हा पण आता बेडूक खाण्याच्या नादात मानवी वस्तीच्या शेजारी आलेला, तिथं जाऊन बसलेला, याला व्यवस्थित पकडलेला आहे. नांगोळे येते हे.
तुमचं नाव काय भैया?
भोपाल सातपुते येतं त्यांचं घर मालका प्रभाकर सातपुते.
भोपाल सातपुते. आणि तुमचं? प्रभाकर सातपुते. त्यांनी एक तुम्ही साप वाचवला होता आणि हा हा नाग, त्यांनी नाग दिलता आणि तुम्ही हा ओळखला तर दिवड आहे.
नाग नाग दिला नव्हता.
आणि त्यांचं शतश अभिनंदन, त्यांनी हा साप ओळखला. साप ओळखणं गरजेचं आहे. आणि इथं तलाव आहे, तलाव असल्यामुळं या जातीचे साप जादा प्रमाणात वाढणार, त्यामुळं तुम्ही सावधगिरी घेणं फार गरजेचं आहे.
जास्त जास्त जास्त.
मित्रांनो, हा सुंदर साप वाचवल्याबद्दल सर्वांचं शतश अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. त्या मुलीची एक शंका होती, याला लाईटचा करंट देतात, तसं काही नसतंय, ते स्नेक स्टिक आहे, बरोबर श्रद्धा? हा, अडखळ करायला. आणि तिला काही कळलं नाही ना. हा.
हो, आलो.